नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज एकोणचाळीसावा दिवस आहे आणि काल रात्री आपण दोदूमध्ये थांबलेलो, अन्नपूर्णा लॉज म्हणून. तर तिथून आपण निघतोय, साधारणतः पासष्ट किलोमीटर आहे, म्हणजे पासष्ट सत्तर किलोमीटर jaipur आहे आणि तिथून साधारणतः पाच किलोमीटरवरती जयगड आहे. तर जेवढं होईल आज आपण कंप्लीट करू आणि जयगडच्या आसपास आज मुक्काम करण्याचा प्रयत्न करू. तर चला, तर आपलं पॅकिंग वगैरे झालं.
नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. आज एकोणचाळीसावा दिवस आहे आणि काल रात्री आपण दोदूमध्ये थांबलेलो. दोदूमध्ये अन्नपूर्णा लॉज, तिथे आपण थांबलेलो. अन्नपूर्णा लॉज आहे
आणि आपण हा डिवायडर क्रॉस करून आलेलो, तर आपल्याला परत त्या साईडला जाऊ शकतो, तसं आपल्याला jaipur.
चला तर मग निघूया आणि आपलं जी पी एस पण सेट झालं आहे परत झिरोवरती.
जय भवानी, जय शिवशंभू. चला, छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे यांच्या नामस्मरणात आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आज एकोणचाळीसावा दिवस आहे, दहा पन्नास झालेले आहेत. उशीर झाला आहे, हॉटेल मालकाशी बोलता बोलता झाला लेट, कारण त्या दिवसा काय आपला स्पीड भेटणार नाही माहिती आहे, त्यासाठी आरामातच निघालो. लवकर निघू शकत नाही कारण एकट्याने चारशे पाचशे रुपये भरायचे आणि तीन चार तासात निघायचं, आपल्याला तर पटत नाही. चार पाच जणांचा ग्रुप असता, कॉम्प्रो असता, शंभर रुपये समथिंग, तर आपण सकाळ सकाळी निघालो असतो. काही काही लोकांना वाटत असेल उशिरा निघतोय, पण ज्याचं त्याचं त्याला कळतं, नुसतं बोलून काही होत नाही. किती तीनशे पंचवीस काय लाईमस्टोन आहे. jaipur साधारणतः सात एकसष्ट किलोमीटर राहिलं आहे आणि आपल्या तसे पाच चाळीस किलोमीटर झालेत, वाजलेत अकरा दहा. आपण आज पण नॉनस्टॉप एक तास सायकलिंग चालवणार विदाऊट एनी ब्रेक. आज नॉनस्टॉप एक तास सायकलिंग करून आपले चौदा पॉईंट पाच किलोमीटर झाले, पूर्ण होऊ शकतो. बावीस तेवीस पंचवीस सहज करू शकलो असतो आपण. हे आता आहे त्याला नाकारू शकत ना आपण गोष्टीला. चला पुढे चायचा अड्डा बघूया, पण नॉनस्टॉप चालवतोय. मगाशी एका ठिकाणी थांबलो ना, तर तिकडे असं कळालं की सायकलची ना फ्रंट टायरची हवा कमी गेली आहे, बघू शकतो. टायर पुरा दाबला जातो म्हणजे बसल्यावरती. आणि मागचं पण सेम तसंच आहे, कारण शेवटी काय बावीसशे किलोमीटर चालायला बाईक आणि कारची अवस्था बेकार होते. इथं सायकल आहे, ती आपली परी आहे, ही बघा परीची हालत पण बघा कशी झाली आहे, खूप हालत खराब झाली आहे बिचारी. तर जरा शांत चांगली हवा होतं सावलीसाठी, तर सावली भेटली आहे. इकडे जरा हवा भरून घेतो, आहे पंप वगैरे.
आपला सायकलचा पंप आहे, चालतच नाही परत, काय प्रॉब्लेम आहे का माहीत नाही. आता परत तिच्याकडे आलो आहे, तर हा बघू काय करतोय ते.
हवा भरून झाली आहे, मस्करी करत होता. पचास रुपये. चल thank you. झाला भावेचं काम. आज jaipur ला आपल्याला पहिला पंप बघायला लागणार.
आता का चालवायला बरं वाटतं. आता टायर पूर्ण दोन्ही ना नरम पडलेले. आता एवढं बावीसशे किलोमीटर सायकल चालते आणि मागचा टायर तो आपला भोपाळ रोडला आसपास आपला पंक्चर झालेला, त्याची पण हवा कमी झालेली. फ्रंटची तर खूपच. मग चाय प्यायला थांबलो, बघतोय टायर पूर्ण चिपलाय का दिसतोय. नशीब बाबा पंक्चर काय नव्हतं. आणि असं तिथंच रॉंग वेने येतोय. बाईक कार येतात, ट्रक पण येतात. काय आहे ना खाज आहे कळत नाही. जरा रिवर्स घेऊन कटवरून जरा त्या साईडला यायचं तर ते नाही. हे खूप ठिकाणी बघतोय. सायकल जे आपण सायकल असून कधी आपण रॉंग वे जात नाही आणि ह्यांना काय चरवी कळत नाही. नासनोदा आला, नासनोदा. टायमिंग झालाय एक पस्तीस, आपला डिस्टन्स झालाय पंचवीस किलोमीटर. लडाख अयोध्या गया पीछे. हा तीन सतरा झालेत. बगरू एक, नवी दिल्ली दोनशे त्र्याण्णव, jaipur बत्तीस. किती किती प्रश्न ऐकले तर तुम्ही. अरे अयोध्या कुठे, मी आता आहे कुठे? कालपासून लोकांनी एवढे प्रश्न विचारून डोकं खाल्लं आहे ना, हा डोकं अक्षरशः फुटतंय. आणि हे रॉंग वेवाले बघा, या कोणाला शिव्या येतात. यांना ड्रायव्हिंग लायसन्स भेटलंय की आपला झोल करून घेतलंय काय कळत नाही. ट्रॅफिकचे नियम झाट माहीत नाही अजिबात या लोकांना, अजिबात अजिबात माहीत नाही. माझ्या पोलिसांची गाडी पण गेली अशी. हे ट्रक बिक जातात तसे वेगळे रॉंग वेने. हे बगरू गावाला, बगरू. हे गाडीवाले मारतात फालतूमध्ये ओव्हरटेकिंगमध्ये. त्या सर्व्हिस रोडने चाललो आहे. गुगल मॅप पंचवीस सव्वीस दाखवत आहे jaipur, मी अठ्ठावीस दाखवत आहे. आपल्याला काय चालवायचं आहे. टोल झाला आहे क्रॉस. काय केवढी जागा होती, कॅमेरा ऑन करायचा राहून गेला. अजून वैताग आलाय ना, लक्षात नाही. तरी आपली सायकल पळती आहे चव्वेचाळीस किलोमीटर तीन तासात. सव्वा चार झालेत आणि jaipur साधारणतः सतरा अठरा किलोमीटरवरती आहे. आणि jaipur सिटीचे आता गुणधर्म आपल्याला दिसायला लागलेत. बघू शकतो ठिकठिकाणी लाईट्स वगैरे आहेत. प्रत्येक गाड्यांना घाई आहे पळायची, इकडे स्पीड वाढलाय प्रत्येकाचा.
jaipur येण्याआधीच पहिला सिग्नल लागलेला हा बघा. हा पुढे अजून जाम जाम. मग आपण मुंबईची ट्रॅफिक चिरणार. हे इथे काय आपल्याला फरक पडतोय. नवी दिल्ली jaipur बारा, आग्रा दोनशे अठ्ठेचाळीस. फुल पोल्युशन आहे फुल. हो, हा सिटीमध्ये गेल्यावर काय होतंय काय माहिती. सिटीमध्ये जावंच लागणार रूमसाठी, ते थांबू शकत नाही.
आता पाच पंचवीस झाली आहेत आणि jaipur साधारणतः नऊ दहा किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे आपण ऑलमोस्ट jaipur जवळ पोहोचलेलो आहोत. तर आपल्याला कसं आहे, हवा महल आहे ना आणि जयगड, साधारणतः आपल्याला jaipur पासून पाच किलोमीटर अजून पुढे जायचं आहे आणि तिथे आपल्याला रूम बघायचं आहे. म्हणजे कसं चार पाच किलोमीटर अंतरात आपण चालत आपण प्रवास करू शकतो उद्या. तर इकडे लॉजेस वगैरे लागतील, पण आता हे रेट वगैरे एका ठिकाणी थांबून बघावं लागणार आपल्याला. jaipur येथे तसा ट्रॅफिकमध्ये फसणार, सेम मुंबईसारखी हालत असणार आपली, मुंबई पुणे नाशिक सिटीसारखी. सायकलवर लोड आहे, भारी पडतंय. सायकल खाली असती ना मग काय एवढ्यात कुठल्या कुठे पोचलो असतो आपण. काय कट देते आणि एवढा आपला वेळ झाला पण नसतं, ते पण महत्त्वाचं. ट्रॅफिक दूरची गोष्ट. आग्र्याला इथून राईट दिलं आहे तर आपल्याला पुढून पण रस्ता भेटेलच भेटेल. व्हिडिओ मला ट्रॅफिकचे व्हिडिओ दाखवत असतो आहे. हे ट्रकवाल्याशी घालणार जाणबुजून.
या ट्रॅफिकने आपल्याला असा राईट जायचं आहे हवामहलसाठी. आता आपण अजमेर रोडने आलो ना, आता आपल्याला सरळ स्ट्रेट जायचं आहे त्या ब्रिजच्या खालून हवामहल.
हायवे सोडून जरा आतमध्ये आलो आहे ना आता हवामहलच्या दिशेने, तर कुठेतरी वाटतंय चला मुंबईतच आलो आहे, थोडंफार जरा मुंबईचं फील येतोय. बाय असं जरा महिना सव्वा महिना जाणार बाबा. राजांची कामगिरी पूर्ण करायची आहे, छत्रपती शिवरायांना लडाखच्या उंच ठिकाणी घेऊन जायचं आहे आणि जगाला पूर्ण छत्रपती शिवरायांचं व्यक्तिमत्व आणि त्यांची कीर्ती ही किती उंच आहे हे दाखवून द्यायचं आहे. jaipur च्या गल्ल्या गल्ल्या फिरतोय, अजून गुगल मॅप ओके आहे, पण इथे कुठे लॉज वगैरे दिसतच नाहीत, हा प्रॉब्लेम आहे. हे असं करता करतायला बहुतेक आहे ना मी हवामहल जेव्हा पोचेन, पण लॉजचा का पत्ता नसणार. हवामहल ऑलरेडी बंद झालेले पाच वाजता. आ गया तू भी, चल तू भी आ गया, ठीक है अच्छा देखते उधर क्या रेट बोलते हैं.
ठीक है.
हॉटेल ओ ओयोवालाच आहे, आता काय बोलतोय ते काय माहिती. नमस्कार, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आता आपण हवामहल साधारण सहा सात किलोमीटर ते असताना एक ओयोचाच लॉज भेटला. आणि ॲक्च्युली ओयो माझ्या हे सगळं बोलत ना तो त्या थिंकिंगमध्ये होतो, पण जेन्युअन आहे, म्हणजे मी काय कोणाची मार्केटिंग करत नाही, तर बेस्ट रूम भेटली. आणि ऑनलाईन मला ते साडेआठशे रुपये दाखवत होता, तर हा मला म्हणाला की आप एक काम करो, आप ऑनलाइन ही करो. मी बोला भाई ये फालतू के चक्कर में मैं कभी पड़ता नहीं हूँ. नहीं नहीं ऐसा कुछ नहीं, इधर रेप्यूटेड ब्रांड आप करो. तर केलं तर मला सहाशे पंचवीसला पडला रूम, तर बेस्ट आहे ना. साडेआठशेवर मी बार्गेनिंग करत होतो, समोरून सहाशे पंचवीस आलं. पण त्याला बोललो की मुझे इधर के चार स्पॉट्स करने, दो फोर्ट्स करने, हवा महल वगैरह और जल महल वगैरह, तो उसमें टाइम जाएगा, तो टाइम बढ़ा के चाहिए. तो तो बोला जो भी है सुबह अरेंज करता. एक मॅनेजर आला, तो बोला की आपका सेम रेट में एक्सटेंड कर देता हूँ. मैं चल ठीक आहे. आलो आता आपण फ्रेश होऊया आणि बाकीच थोड्या वेळाने बघू. आपण आता jaipur लाच आहे, फ्रेश होऊन जरा खालती आलो आहे, कारण तिकडे काय खाणं पिणं वगैरे काहीच नाही. तर इकडे काय खायला वगैरे काय भेटतं का बघूया, नाश्ता वगैरे करायला. तर पूर्ण मुंबईसारखंच वाटतं बघा ना. थंडी खूप आहे इकडे. आता इकडे सव्वीस डिग्री आहे आणि आपल्याला लडाखला जायचं आहे, तिकडे तर मायनसमध्ये, म्हणजे हालत काय होईल आपली खरा विचार करा. असं चाललंय. नवीन ठिकाणी आलो ना प्रॉब्लेम हाच असतो, आपल्याला काय लोकेशन काय माहीत नसतं, ते फक्त भटकायचं. आणि नशीब ते आपला गुगल मॅपची मेहरबानी आहे, तर आपल्याला प्रॉपर आयडिया आली. आणि मेन कसं आहे, ओयोच्या ॲपवर गेलो आणि आपल्याला प्रॉपर डिस्काउंट भेटलं. आणि बरोबर तो मॅनेजर पण आला आणि मॅनेजरने सांगितलं पण की जो आपका बुकिंग हुआ है ना सेम रेट पे आपका कल का बुकिंग करता हूँ. इथून सात आठ किलोमीटर अंतरावरती आपल्याला हवामहल आहे आणि तिथूनच आपल्याला मग जयगड लागणार आहे. चार पाच किलोमीटर अंतर आहे, डिस्टन्स आहे, पण काय ऑप्शन नाही आपल्याकडे.
जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. आज चाळीसावा दिवस आहे आणि काल रात्री आपण प्रॉपर jaipur सिटीमध्ये थांबलेलो. तर इथून आता आपण जाणार आहोत पहिला हवा महल, त्यानंतर जयगड, त्याच्यानंतर मग आपण जे पण आहे आपण पुढे बघू आता. तर आता आपण एक दिमाग लावून काम करतो. सायकल आपण खालती लावतोय आणि डिस्टन्स आता ना आठ नऊ आठ नऊ किलोमीटर प्रत्येकामध्ये आपण आपण रॅपिडो बुक करतोय आणि जेणेकरून आपला वेळ वाचावा, कारण दिवस आपले वाढत चालले ते कुठेतरी कमी व्हावे आणि एक दिवसामध्ये आपला संपूर्ण किल्ले करता यावे त्यासाठी आपण करतोय. आणि जयगड करून नाहरगड आपला जमला तर बेस्ट, वेल अँड गुड. तर चला तर निघूया. सामान वगैरे सगळं इकडेच ठेवणार आपण आणि रूम आपण एक्सटेंड करणार खालती.
पण आपली रूम बुक करून झालो आहे उद्यासाठी. तर आपण चाललो पहिला हवा महलसाठी. पहिली चाय बघतोय. jaipur की गलिया, कारण सायकलने फिरणं आणि चालत जाणं खूप फरक पडतो, कारण सवय झाली आहे सायकलची. चला कुठे चाय भेटते का बघूया, नाश्ता करून पुढे आपण निघूया, रॅपिडो बुक करूया.
हायवेला हेल्मेट तर कोण वापरत नाही, पण सिटीमध्ये हेल्मेट कंपल्सरी. खैर त्यांचाच फटका मला पण, आणि डोक्यामध्ये मला हेल्मेटचं वजं दिलं आणि तेच घालून आता आपण पण फिरतोय. आपला दिवस वाचावा, वेळ वाचावा, त्यासाठी आपण रॅपिडो बुक केली आणि इथूनच आपण पहिलं हवा महलला गेलो. तर प्रवासामध्ये काही क्षण टिपून घ्यायचे विचार केला jaipur चे, की आयुष्यात पहिल्यांदा आपण maharashtra सोडून आपण एवढा आलो आहे, तर ते अनुभव कायमस्वरूपी आपल्या नजरेत राहावेत, आयुष्यात राहावेत, त्याबरोबर ते तुमच्यासोबतही शेअर व्हावेत, त्यासाठीचा हा प्रयत्न. jaipur मध्ये सिटीमध्ये पण इथे डबल सीटवाल्यांना ना, मागे बसणाऱ्यांना हेल्मेट कंपल्सरीच आहे. मुंबईमध्ये असा रूल आलेला, नंतर मग नाहीसंच झाला. खैर चालायचंच, वेळ आहे, काळ आहे, परिस्थिती आहे, शहर बदलतं, नियम बदलतात, चालायचंच.
भारतामध्ये सुप्रसिद्ध असणारं गुलाबी शहर किंवा पिंक सिटी म्हणून ओळखलं जाणारं, तर खास करून हे jaipur मधील एक छोटंसं शहर आहे आणि त्यामध्येच हवामहल आहे. तर अशा प्रकारे आपण पिंक सिटीमध्ये म्हणजे गुलाबी शहरामध्ये प्रवेश केला आणि काही क्षणातच आपल्याला आपण पाहू शकतो की ते जे गुलाबी शहराचे खास वैशिष्ट्य आहे, जेवढी पण दुकानाच्या पाट्या आहेत तिकडे तुम्हाला कुठेही बॅनर दिसणार नाही, सगळ्यांची नावं ही सर्व समानच असतात. इवन इकडे बँक जरी असते ना तरी बँकांचं नावही असाच प्रकारे असतं, जे फर्स्ट टाईम आपण पहिल्यांदाच पाहिलं ते पण हे jaipur मध्ये.
हा समोर बघतोय तो विजयस्तंभ आहे, हा बघा. जायला रस्ता आहे तिकीट काउंटरसाठी. ही तिकीट साईज आहे, आपण बघू शकतो. इंडियनसाठी बावन्न आणि फॉरेनरसाठी दोनशे रुपये. आता इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथून पण आपल्याला जयगडला जायचं आहे. जयगडवर नाहरगडला, नाहरगड आपल्या बाजूला दिसलेला, पण बघू चल. इथून आपण आतमध्ये प्रवेश केला आहे. आनंद खोली द्वार.
Just nearby there is a observatory, City Palace.
हवा महल संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया जी महत्त्वाची आहे. jaipur च्या भारतीय शहरातील राजवाडा, त्याची ही संकल्पना लालचंद उस्तादी आणि jaipur चे संस्थापक महाराज सवाई प्रताप सिंग यांच्या नातूसाठी केली होती आणि वास्तू सतराशे नव्याण्णवमध्ये पूर्ण झाली. rajsthan राज्याच्या प्रतिष्ठित प्रतीकांपैकी एक महत्त्वाचे ओळखले जाणारे स्थान आहे आणि rajsthan च्या राजधानीचा हा मध्यभागी भाग आहे. सिटी पॅलेसच्या महिला चेंबर्सचा विस्तार म्हणून बांधलेला हवामहल पाण्याची स्क्रीन म्हणून अभिप्रेत होता. या स्क्रीनद्वारे एक प्रकारचा आर्किटेक्चर हा बुरखा राजघराण्यातील प्रतिष्ठित स्त्रिया मुक्तपणे बाजार व त्याच्या दालोन्मय कार्यवाही अदृश्यपणे पाहू शकतील यासाठी ही संकल्पना उभारण्यात आली होती. या संदर्भात महल हा शब्द जवळजवळ दिशाभूल करणार आहे, कारण या इमारतीमध्ये असं कुठलाही निवासस्थान आपण पाहू शकत नाही. पाच मजली इमारत खरं तर खूपच उथळ आहे आणि जिथे पायऱ्या नाहीत आपण पाहू शकतात. वरच्या तीन मजल्यांपैकी अगदी खोल खोली आहेत आणि ज्यामध्ये महिला बसत होत्या असा चेंबर आहे.
हवामहल सवाई जयसिंग यांचे नातू सवाई प्रताप सिंग यांनी सतराशे नव्याण्णवमध्ये ह्या पाच मजली हवामहल बांधला आणि ह्यामध्ये साधारणतः असंख्य अशा खिडकी आहेत ज्यामध्ये ज्या काळात स्त्रिया होत्या, त्यांच्या राजकुमारी वगैरे होत्या, त्यांना संपूर्ण jaipur पाहता यावं त्यासाठी म्हणून हा असा आगळावेगळा हवामहल उभा केला आणि जो जगातील असा एकमेव वास्तू आहे जी कुठल्याही आधारावरती उभी नाही आहे, म्हणजे याला कुठल्याही प्रकारचा पाया नाही आहे. बिन पायांचा असलेला हा पाच मजली राजवाडा हा जगातील एकमेव असं उदाहरण ठरत आहे.
त्या काळात इथे कुठल्याही प्रकारच्या पायऱ्या नव्हत्या, याला चढ उतार होता. आणि ती बांधायची शैली जी आजही भारतामध्ये खूप अपूर्ण होत चाललेली आहे, आपण जी पाहू शकतो. आता आपण काही ठिकाणी पायऱ्या पाहिल्या, त्या आता भारतीय पुरातन कायद्याअंतर्गत त्या लोकांनी पायऱ्या तयार केलेल्या आहेत. तर या त्या काळातील पायऱ्या ज्या आपण पाहू शकतो. या अशा खिडकी
छोट्याशा खिडक्या आहेत.
jaipur च्या गुलाबी शहर या दृश्य आणि भाषेच्या अनुषंगाने हवामहल पूर्णपणे लाल वाळूच्या दगडात बांधला गेला होता, जो सूर्यप्रकाशात गुलाबी रंगाने चमकतो. पायाशिवाय बांधलेली जगातील सर्वात उंच इमारत म्हणून ही ओळखली जाते. याचे श्रेय राजपूत स्थापत्यशैलीला दिले जाते. दर्शनी भागाच्या सममितीप्रमाणे हा भाग मुघल प्रभावाचा असू शकतो. पन्नास फूट म्हणजे पंधरा मीटर उंच असलेल्या या दर्शनी भागाला नऊशे त्रेपन्न खिडक्या आहेत. प्रत्येक खिडक्या पांढऱ्या लाईमवॉशने रंगवलेल्या आहेत. मुख्य प्रवेशद्वार हे इमारतीच्या मागील बाजूस आहे, जेथे रॅम्पची मालिकाही आपण पाहू शकतो. हे पालखी म्हणजे कसं पुरुषांच्या खांद्यावर वाहून नेण्यासाठी करण्यात आलेल्या खुर्च्या, यासाठी सोयीस्कर असं डिझाईन आहे आणि ह्यामुळे हवामहलाची ही स्थिती आपण ही सध्या पाहू शकतो. सवाई प्रताप सिंग हे श्रीकृष्णाचे परमभक्त होते, त्यामुळे हवामहल बांधताना त्यांनी श्रीकृष्णाच्या मुकुटाचा जास्त प्रमाणात विचार केला आणि ती संकल्पना यांनी हवामहलमध्ये आखण्यात आली. हवामहलच्या गुंतागुंतीच्या जाळीमुळे वाऱ्याची झुळूक अंतर्गत जागा थंड ठेवते आणि संरचनेचे नाव स्पष्ट करते, ज्याचे भाषांतर पॅलेस ऑफ the winds असे क जाऊ शकते. आणि rajsthan च्या पुरातत्व विभागाने देखरेख केलेल्या इमारतीचे दोन हजार सहामध्ये नूतनीकरण करण्यात आले होते आणि ते पर्यटनासाठी खुले करण्यात आले होते.
तर आपण जयगड करू. आपण असंख्य बघतोय, पण परत असे दरवाजे बंद केलेले, तर ते काम चालू असेल त्यामुळे या पायऱ्या बहुतेक हल्लीच्या असणार. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ते झरोख केलेले की तुम्ही गरमीमध्ये पण कधी याल ना तुम्हाला इकडे थंडावाच भेटेल. याची खास वैशिष्ट्य आहे हवा महलचं. आणि जो टॉपचा फ्लोअर आहे त्याला हवा महल म्हणतात, हवा मंदिर, आणि त्यामुळेच मग या महालाला हवा महल असं नाव पडलं. अशा प्रकारे आपलं हवा महल झालेलं आहे. तर आपण चाललो आहे जयगडच्या दिशेने. तर चला तर निघूया आणि उशीर होईल, बाकी काही नाही. काय जयगडवर नाहरगड पण करायची इच्छा आहे. चला, फुल फुल भुलभुलई आहे, फिरायला जायला तेवढं कमीच आहे. इकडं ताजा भोजन आठ रुपये. चला टायमिंग बघा, सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेसात. याला गुलाबी शहर म्हणतात ते बघा, कारण भारतातील गुलाबी शहर म्हणून jaipur ची ओळख आहे. तर ते हे. आणि तुम्ही इथे ठिकठिकाणी बघू शकता, प्रत्येक दुकानाला कुठल्या प्रकारच्या पाट्या आहेत जे आहेत ते जे जुनं स्ट्रक्चर आहे त्या हिशोबाने सर्व नावं वगैरे आहेत. इवन बँक पण जर असेल ना तर बँकेचं पण तसंच सेम नाव येतं. तर चला तर निघूया आता जयगडच्या दिशेने.